संघर्ष आईच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. एका संघर्ष आईसाठी चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आज तुमच्यासाठी टिप घेऊन आले फ्रीज स्वच्छ करण्यासाठी, जे घरगुतीच आहे. कोणाला आणखीन म्हणजे माहीत पण नाही आहे की माहीत मला माहीत असेल पण मलाच पहिल्यांदा माहीत वगैरे झाले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता फ्रीज वगैरे स्वच्छ मधले काच वगैरे घासायचे होते, तर मग चला म्हटलं घासून वगैरे घ्यावा, स्वच्छ वगैरे करून घ्या. कारण की भाजीपाला वगैरे बसवायचं आठ दिवसाला मी फ्रीज वगैरे स्वच्छ करत असते, कारण की भाजीपाला आमच्यात आठ दिवसाला येतं बसतो इथं, आम्ही राहतो तिथं. त्याच्यामुळं मग मी आठ दिवसाला स्वच्छ वगैरे करून घेत असते. एका गृहिणीचं काम असते, तरी पण म्हणतात की घर बसल्या काय काम असतं, घरी तर असतात. प्रत्येक स्त्रीला हे तर शब्द असतोच. तर आयुष्य खूप सुंदर आहे म्हणतात ना, पण राहता आलं पाहिजे. खरंच दुःखाला दुःख काय खूप दिवस थोडंच असतं, चार दिवस असतं, दोन महिने महिना म्हणा, कोणते बी जरी आपल्यासोबत काय घडलं वगैरे, कुणी काय बोललं तर आपण आठ दिवस वगैरे मना घेतो, त्यानंतर सोडून देतो. पण एखादा शब्द वगैरे लागला तर मग ते काय सुटत नाही आपल्या मनातला, कारण की आपण कोणाला चांगल्या हेतून केलं आणि कोणी आपल्याला बोललं म्हणजे कोणी असुद्धा, आणि आपण त्याच्या बाबतीत वाईट विचार नसले केले आणि त्या व्यक्तीने जर आपल्याला बोललं तर ते खूप मनाला लागतं, कारण की आपण त्याच्याबद्दल तसा विचार केलेला नसतो वाईट, आणि त्यांना आपल्याला तसं बोललं की मग मनाला खूप म्हणजे खूप लागतं. हे प्रत्येक गृहिणीचं हेच आहे. चला मग आज मी चार पाच वाजले होते, चला म्हटलं फ्रीज वगैरे स्वच्छ करून घेऊ, कारण की सकाळी काही मला व्हिडिओ वगैरे करायच भेटला नाही आज, कारण की सकाळी काही माझी इच्छा वगैरेच नव्हती. त्याच्यामुळं आता स्वच्छ वगैरे करून घ्यावा म्हणलं, आता टाईम बी होता थोडा. मग काय खिडकी वगैरे स्वच्छ करून घेतली. स्वच्छ खिडक्या हे ठेवल्या तरच झुरळ वगैरे होत नाहीत, नसता मग झुरळ पण खूप होतात. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा, आणि तुमच्याकडे काही टीप वगैरे अजून नवीन असली तर मला सांगा, मी बी तुम्हाला सांगेन नक्की. तर माझी आहे टीप, ते मला पण सांगितलेलीच आहे मला माझ्या बहिणीनं की असं असं फ्रीजचा यूज कर जा घर घरच्या घरी, काही केमिकल वगैरे आणायची गरज नाही आहे, तर आपले घरचंच लिंबू वगैरे वापरायचं, स्वच्छ वगैरे करून घ्यायचं फ्रीज आतून मधून लिंबून मिठानी, काही ते केमिकल वगैरे वापरत जाऊ नको, काही नसतं म्हणले त्याच्यात, उगा हात वगैरे लागतात आपले त्याला, तेच हात पुन्हा दुसरीकडे लागतात. फ्रीजमध्ये वस्तू वगैरे ठेवतो ना आपण, त्याच्यामुळे ते केमिकल म्हटलं की बघा ना, ते केमिकल शिवाय ते काय स्वच्छ होतं आहे का, हे आपण चुकीचं करतो. त्याच्यामुळे घरगुतीच उपाय वापरा लिंबू आणि मिठानी. तर ते स्प्रे वगैरे काही कामाचे नाही तर मला तरी वाटते, ते जरी आले असले आता.
मग शेंगदाणे वगैरे वा हे करून घेतले भाजून वगैरे. आज मला कुट्टा वगैरे संपला होता, चला म्हटलं शेंगदाणे वगैरे भाजून घ्यावे आज. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. बाय.